नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर सध्या आपली प्राचीन मंदिरांची सिरीज चालू आहे आणि त्यातलाच हा एक नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर याच्या आधी आपण तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल तर आपण पंचरथी कराडेश्वर मंदिरावर गेलो होतो आणि तिथूनच आता आम्ही निघालेलो आहोत दुसऱ्या ब्लॉगला. जवळपास पंचेचाळीस किलोमीटर आपण चाललेलो आहोत. तर आपण चाललेलो आहोत नाशिक जिल्ह्यामधील चांदवड तालुक्यातील धोडंबे गावामध्ये. जो धोडप किल्ला आहे ज्याचा आपण ऑलरेडी ब्लॉग केलेला आहे, तर त्याच्याच पायथ्याशी ते धोडंबे गाव आहे आणि त्या गावातच स्थित आहे ते वटेश्वर mahadev mandir. तर खूप जबरदस्त मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे यादवकालीन आणि खूप आता ते पडगळीस आलेलं आहे, म्हणजे गावकऱ्यांनी वगैरे त्याचा थोडासा जीर्णोद्धार केलेला आहे, पण त्याच्या अवशेषाचा मिटत चाललेले आहे. तर बघू शकता आता रस्त्यात आहोत आणि आजूबाजूचा नजारा खूप जबरदस्त आहे. इथून आता आपल्याला जवळपास चाळीस किलोमीटर जायचं आहे आणि ही जी बागलाण डोंगर रांग इथून सुरू होते त्यामुळे इथला नजारा खूप जबरदस्त आहे आणि आता पावसाची सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि बघू शकता बाईकनेच निघालेलो आहे आणि ऑब्वियसली मागच्या ब्लॉगला गणेश होता तर यावेळी सुद्धा आपल्यासोबत गणेश आहे. तर चला आता जास्त टाइमपास करण्यापेक्षा लवकरच आता जाऊया तिथे आणि पूर्ण या वटेश्वर मंदिराची माहिती जाणून घेऊ. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. vateshwar mahadev mandir हे नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील धोडंबे या गावात विनता नदीच्या तीरावर स्थित आहे. नाशिक मुंबई महामार्गावरून हे गाव केवळ आठ किलोमीटर आत असल्याने मंदिरापर्यंत जाणं अगदी सोपं आहे. नाशिकपासून हे ठिकाण अठ्ठावन्न, मुंबईपासून दोनशे तीस आणि पुण्यापासून दोनशे पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर फायनली मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत जे धोडंबे गाव आहे त्या ठिकाणी आणि बघू शकता इकडे आहे vateshwar mahadev mandir जिथे आता आपण जाणार आहोत. पण बघू शकता आता मी व धोडंबे गावामध्ये आहे. हे पूर्ण गाव आहे आणि आपली आता इथं बॅटरी चार्जिंगला लावलेली आहे, कारण की वडाळी कराडमधून थेट आपण इथे आलेलो आहोत आणि त्यामुळे बॅटरी डाऊन झाली होती. तर आता मंदिराची माहिती तर आपण बघणार आहोतच, पण आपल्याला इथे स्थानिक गावकरी भेटलेले आहेत आणि यांच्याच किराणा दुकानामध्ये आपण आपला मोबाईल चार्जिंगला लावलेला आहे. त्यामुळे तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही यांची मदत केली.
आणि हां, शिवशंकर किराणा. आणि आता हे जे बाबा आहे, तुमचं काय नाव?
शिवराम.
ओके, तर बाबा आता आपल्यासोबत आतमध्ये येणार आहे आणि वरती पण घेऊन जाणार आहे ना आम्हाला तुम्ही?
हो.
तर मंदिराच्या वर सुद्धा जाता येतं, तर तिथे आपल्याला बाबा घेऊन जाणार आहेत आणि थोडीफार माहितीसुद्धा सांगणार आहे. तर मंडळी, आता आपण या मंदिराची माहिती घेण्यासाठी सुरुवात करत आहोत. तर बघू शकता मंदिराच्या समोर इथे दीपमाळ आहे. सो ही गावकऱ्यांनीच तयार केलेली आहे. आणि त्यानंतर इथून आता मंदिराचं प्रवेशद्वार आहे. ॲक्च्युली इथला परिसर बघून तुम्हाला असं वाटणारच नाही की हे मंदिर प्राचीन आहे, कारण की इथे गावकऱ्यांनी काही जीर्णोद्धार केलेला आहे. काही सिमेंटचं बांधकामसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मी तुम्हाला बाहेरून या मंदिराचं स्ट्रक्चर दाखवेल. पण आता इथे काही स्थानिक गावकरी, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपल्यासोबत आहेत. तर बाबा, हे काय आहे इथे?
हे वाणीचे समाज आहे.
अच्छा, समाधी आहे का?
हा.
ओके, प्राचीनच आहे का ते पण?
ते ना पूर्वी हे ना पूर्वी शेठ होते गावची,
हां हां,
सावकार.
सावकार.
अच्छा, हां हां
मग ते वारले तर त्यांना इकडं जागा घेतली त्यांना, ही जागा घेतली मग त्यांना.
हां हां हां, म्हणजे खूप प्राचीन.
हा लय पुराणी आहे ती.
तर मंडळी, आता आपण मंदिराच्या मागे जात आहोत, कारण की असली खजाना मागे आहे, म्हणजे शिल्प. तर बघू शकता खूप नॅरो रस्ता आहे. हे आहे विष्णूचं मंदिर आणि हे आहे वटेश्वर मंदिर. तर त्याच्या मधून आपण चाललेलो आहे. ॲक्च्युली मेन रस्ते बंद करण्यात आलेले आहेत थोडे, कारण की इथे जे पुरातत्व विभाग आहे त्यांच्यामार्फत काही डागडुजीचं काम सुरू आहे. तर बघू शकता आता आपण मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि इकडे आता मंदिरांचे शिल्प सुरू होतात. तर इथे बघू शकता शिल्प खूप वरती आहे, त्यामुळे मला दुसऱ्या कॅमेऱ्याने दाखवावंच लागेल. तर इथे काही शिल्प आहेत आणि त्यानंतर हे विष्णूचं मंदिर आहे. तर याच्या बाहेर बाहेरसुद्धा इथे खूप सारे शिल्प याची तोडफोड झालेली आहे, कारण की जेव्हा मुघलांचं राज्य होतं तेव्हा त्यांनी खूप सारे मंदिरांचे शिल्प उद्ध्वस्त केलेले आहे. तर बघू शकता इथे इथले शिल्प तर पूर्णच गेलेले आहे. इथं दोन तीन शिल्प होते आणि त्यानंतर देवकोष्ठातलं शिल्प, त्याचेसुद्धा पाय वगैरे तुटलेले आहे. आणि इकडे सुद्धा अप्सरांची शिल्प आहे, विष्णूची मूर्ती आहे, त्यानंतर देवी देवतांच्या मूर्ती आहे, तर त्याचीसुद्धा तोडफोड झालेली आहे. आणि हे आहे वटेश्वर मंदिर, तर त्याचेसुद्धा शिल्प आहेत तिथे. तर ते आता आपण ड्रोनने किंवा दुसऱ्या कॅमेऱ्यानेच कॅप्चर करू, कारण की ते खूप वरती आहे. पण काही महत्त्वाचे शिल्प आहेत तिथे, जसं की मला फारशा मंदिरांवर पाहायला भेटत नाही. बघू शकता इथे घोडस्वाराचं शिल्प आहे आणि अप्सरांचे शिल्प आहे, विष्णूच्या मूर्त्या आहेत आणि त्याला आता चुना वगैरे लावून हायलाईट करण्यात आलेलं आहे. आणि बघू शकता इथे विरगळसुद्धा आहेत, विरगळी आहेत, त्याच्यावर सुद्धा देवी देवतांच्या मूर्ती आहेत. आणि या साईडला बघू शकता इथे पुरातत्व विभागामार्फत इथे हे बसवण्यात येत आहे. म्हणजे चांगलं काम सुरू आहे आता या मंदिराचं.
सुंदरतेने नटलेले धोडंबेचे वटेश्वर मंदिर पाहताना डोळ्यांचे पारणे फिटले नाही तर नवलच. विशेष म्हणजे धोडंबेत महादेव आणि विष्णू यांचे शेजारी शेजारीच दोन मंदिरे आहे. ही देखील धोडंबेची एक खासियत म्हणता येईल. धोडंबेतील हेमाडपंथी महादेव मंदिराचे शिखर वैशिष्ट्यपूर्ण असून शिखराची रचना आणि मंदिराच्या पायाची रचना, आखणी, प्रवेशद्वार, गाभारा, सभामंडप यात समतोल साधलेला पाहायला मिळतो. धोडंबेतील ही मंदिरे यादवकालीन हेमाडपंत प्रकारात असली तरी यावर नागर शैलीचा प्रभाव पाहायला मिळतो. धोडंबेतील मंदिर प्राचीनतेमुळे नव्हे तर शैलीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते. मंदिराच्या खांबाची रचना आणि भिंतीवरील कोरीवकाम मंदिराच्या बाह्यांगावरील स्त्री शिल्पांचे अनेक प्रकार आपल्याला थक्क करतात. मंदिराच्या बाह्य भिंतींवर अप्सरा, विष्णू, घोड्यावर बसलेले देव, अनेक देवी देवता, गजशिल्प, शिवतांडव, सैनिक, नर्तकी, मकरशिल्प असे अनेक शिल्प पाहावयास मिळतात. या सौंदर्यावरून आपली नजर हटतच नाही. हे सर्व पाहताना हे मंदिर बांधायला किती मेहनत लागली असेल याची कल्पना येते. तर काय नाव तुमचं?
विजय रामचंद्र रकिबे.
ओके. तर इथे कुठले कुठले मंदिर आहे? म्हणजे हे सगळ्यात पहिलं हे जे मोठं मंदिर आहे कसलं आहे?
हे म- महादेवाचं शिवशंकराचं मंदिर आहे, पण सा- आम्ही गावकरी त्याला वटेश्वर मंदिर म्हणतो.
अच्छा, हां, वटेश्वर मंदिर,
बाजूचं विष्णू मंदिर आहे, प्राचीनच आहे ते पण.
ते पण प्राचीनच आहे का?
ते आप कोणालाच आठवत नाही, आमच्या वडिलोपार्जित त्यांना आठवत नाही ते इतकं अं, जुनं जुनं आहे, यादव काळातले पूर्ण.
अच्छा अच्छा. हां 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 यादव काळातलं आहे. Okay okay.
आणि आता हे जे आहे ते जलनाथ महाराज आहे, तर ते इथं तपस्वी होऊन गेलेले आहे, तर त्यांनी इथंच समाधी घेतलेली आहे ते.
हां हां. अच्छा, इथे का? हां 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 हां. अच्छा अच्छा. ओके.
बाकी काही नाही. तिथं आता तात्पुरते संतोषी माताचं मंदिर आहे.
हम्म, हम्म.
आमच्या तिथल्याच एक गुरुजी होते, त्यांनी बांधलेले.
हां हां हां.
आणि त्यालगत शनी मंदिर आहे छोटंसं.
अच्छा अच्छा. आणि कोण बघतं आता या मंदिराचं काम?
या मंदिराचं गावकरीच बघतात, ट्रस्टी इथं.
अच्छा, ट्रस्ट. अच्छा अच्छा.
हो, ट्रस्टी.
म्हणजे डागडुजी असेल किंवा काही समारंभ वगैरे काय असेल?
हा, ते ट्रस्टी आहे. मग या मंदिराचं इनाम आहे ना, मग जमिनी आहे या मंदिराच्या, त्याच्या स्वरूपात जे येतं ना उत्पन्न, तर ते याला दिवा बत्ती वगैरे याला खर्च करतात ते.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा अच्छा.
आणि गु- गुरुवाला पण हो, झाड लोट करणे, स- स्वच्छता ठेवणे, ते आमच्या तिथं गुरव आहे.
हां हां. अच्छा. ओके. आणि या गावाचा काही इतिहास आहे काही, म्हणजे असं काही आहे का इतिहास?
इतिहास प- आता बरंच पूर्वकालीन आहे.
हां हां हां.
इथं आता धौम्य ऋषींनी, हे बघ, इथं गणपती मंदिर आहे ना, गणपती मंदिर भैरवनाथाचं मंदिर आहे.
हां हां.
इथं धौम्य ऋषी म्हणून आहे, तर यांनी इथं तपश्चर्या केलेली आहे, तर त्यांच्या अनुषंगाने आमच्या गावाला नाव धोडंबे असं पडलेलं आहे.
अच्छा. हां हां. अच्छा, धोडंबे, ओके.
असं आहे, बाकी दुसरं काही नाही.
आणि इथून धोडप किल्ला पण जवळ आहे ना?
धोडप किल्ला इथं सहा सहा किलोमीटरवर आहे धोडप किल्ला. तिथं राघोबा दादांना कैद केलेलं होतं धोडप किल्ल्यावर तिथं.
हां हां, बरोबर, धोडप किल्ल्यावर.
हां, असं. आणि ही कांचनबारी इथं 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 लगतच कानमंडळामधून कांचनबारी जाते. इथं ते धोडंबेवरनंच छत्रपती शिवाजी महाराज सुरतेला गेले होते लुटीसाठी.
तर मंडळी आता आपण या मंदिराच्या वर चाललेलो आहोत. वर जाण्यासाठी सुद्धा पायऱ्या आहेत, बघू शकता. तर पायऱ्या चढून आपण वर आलेलो आहे. तर वरती अच्छा, हा नंतर तयार करण्यात आलेला आहे.
कळत हे आम्ही नंतर केलेलं आहे ते.
हां, अच्छा अच्छा,
म्हणजे आता हे पण काढणार आहे ते पुरातत्व विभागाने, हे पूर्ण काढून दगडी बांधकाम जे असेल ते ठेवणार आहे असं ते सांगत होते.
हे पण हम्म. अच्छा अच्छा,
हे पूर्ण काढून घेणार आहे.
हां हां
आता हे वटेश्वर असे या, हे बघा, हे वटेश्वर मंदिरांचे.
हां हां. तर मंडळी आता आपण वटेश्वर मंदिरामध्ये होतो ना, तर त्याचा हा कळस आहे, म्हणजे हा नंतर तयार करण्यात आलेला आहे. याच्या खाली तो प्राचीन कळस आहे. सो इथून सुद्धा मंदिराचं स्ट्रक्चर दिसतं, बघू शकता. हे विष्णूचं मंदिर आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे जिथं आता आपण होतो. आणि इथून आजूबाजूचा परिसर पूर्ण दिसतो. तर झाडांमुळे तुम्हाला दिसणार नाही. तर मंडळी बघू शकता मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे तर तिथे ही नाथपंथी लोकांची गादी आहे.
खाली बस.
इथे फक्त नाथपंथीच बसतात, बरोबर ना?
हो हो, नाथपंथीच बसता इथं.
ओके, अच्छा. आणि कुठल्या मा नाथ गणेशनाथजी महाराज?
गणेशनाथजी महाराज ते होऊन गेलेले आहेत पूर्वी.
ओके ओके, अच्छा, होऊन गेलेले पूर्वी.
हो, पूर्वी ते भिकायावर राहायचे, इथं ते होऊन गेलेले आहेत. ते आमची गोरक्षनाथांची समाधी तिथे आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर मंडळी बघू शकता आता मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे आणि हा आहे सभामंडप आणि खूप मोठा सभामंडप आहे. आणि बघू शकता, हां बरोबर, प्राचीन शिल्पकला इथं पूर्ण शिल्प कोरलेली आहेत.
कोरीव शिल्पकला आहे सगळी
बघू शकता इथं खाली फरशी वगैरे ही नंतर तयार करण्यात आलेली आहे.
नंतर बसवलेली ती.
हो, कारण की जितके काही प्राचीन मंदिर असतात त्याला पूर्ण दगडीच फरशी असते, पण इथं ही नंतर तयार करण्यात आलेली आहे. आणि इथे सुद्धा एक शिवलिंग तयार करण्यात आलेलं आहे, बघू शकता.
दत्त जयंतीला ना यात्रा भरती, यात्रा उत्सव मोठ्या प्रमाणात असतो आमच्या तिथे दत्त जयंतीच्या दिवशी.
हम्म. दत्त जयंतीला. अच्छा
दत्त जयंतीला
दत्त जयंतीच्या दिवशी मोठा यात्रा उत्सव असतो इथे.
अच्छा, मग गर्दी असेल ना खूप?
हो, फुल गर्दी राहते सगळं.
अच्छा.
या मंदिरात
आपले कुस्ती, टांगा शर्यत वगैरे वगैरे अशा पुष्कळ हे राहतात.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातून आम्ही काही समाज प्रबोधन वगैरे असं करत राहतो गावासाठी.
कार्यक्रम.
काही वेगवेगळ्या अशा जी वर्गणी स्वतःहून लोक देतात, माग मागत नाही कोणाकडे, वर्गणी स्वतःहून देतात.
हम्म. अच्छा. हम्म.
पण गावासाठी काय असे विधायक कार्य हे कंपनी यात्रा कमिटीची कमिटी निवडली जाते ना यात्रा उत्सव भरवण्यासाठी, तर ती बाकीची विधायक कार्य करते त्या पैशातनं.
हम्म. तर आता आपण गाभाऱ्याच्या आतमध्ये प्रवेश घेत आहोत आणि इथे आहे शिवलिंग. जसं बारा ज्योतिर्लिंगांपैकी जे शिवलिंग असतं ते कसं खाली बनवलेले असतं, तसंच त्याच प्रकारची बांधणी आहे, बघू शकता इथे. आणि खूप सुंदर असं हे शिवलिंग आहे. आणि इथे सुद्धा खूप छान असं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, टाईल्स वगैरे लावण्यात आलेले आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे आतमध्ये.
हा आपल्याला पितळाचा मुलामा एक शिवलिंगावर बसवलेला आहे, तो काढता येतो, काढता येतो तो.
अच्छा, हां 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 बरोबर, काढता येतो.
हे बघा,
हां हां, अच्छा, हे इथलं इथलं म्हणजे
हे पूर्वीच आहे ते.
हे बघा, हे जो आमचं जुनं शिवलिंग, हा प्राचीन शिवलिंग हे हे आम्ही झीज होऊ नये म्हणून अशी मोठी पूजा जर असते ना आता या यात्रा उत्सव शिवरात्र, तर आम्ही हे पूर्ण काढून स्वच्छ करून आणि परत हे गळती अखंड चालू राहते आमची.
हे बसवलेलं आहे हे प्राचीन आहे. हम्म, हम्म. हां बरोबर. हम्म. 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 हां हां बरोबर. वटेश्वर मंदिराच्या शेजारी तिथे दोन छोटे छोटे मंदिरं तयार करण्यात आलेले आहेत. देवीचं मंदिर आहे आणि इथे सुद्धा एक मंदिर आहे. तिथे मंदिराचीच एक प्राचीन मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे. आणि इकडे बघू शकता हे आहे विष्णूचं विष्णूचं प्राचीन मंदिर. तर तिथे आता आपण जात आहोत आणि बघू शकता इथे पूर्ण आता कामकाज सुरू आहे. जे पुरातत्व विभाग आहे त्यांनी खूप सिरियसली घेतलेलं आहे आता इथलं काम. तर मंडळी आता आपण जे विष्णूचं मंदिर आहे तिथे आतमध्ये आलेलो आहोत आणि बघू शकता हा मंदिराचा सभा मंडप आहे आणि अंतराळ आहे आणि त्यानंतर आतमध्ये गाभारा आहे. पण या सभामंडपामध्ये खूप जबरदस्त असे शिल्प कोरलेले आहेत. पूर्ण घुमटाकार याची रचना आहे आणि इथले शिल्प खूप जबरदस्त आहे. सगळ्यात आधी भिंतींना ज्या स्तंभांनी आधार दिलेला आहेत तर त्या बी स्तंभांवर बघू शकता खूप कोरीव काम करण्यात आलेलं आहे. तर इथे नक्षीकाम आहे, त्यानंतर भौमितिक रचना आहे, इथे मुखवट्यासारखे शिल्प आहेत. जे आता आपण याच्या आधीचे जे मंदिर बघितले तर त्या स्तंभांवर सुद्धा असे शिल्प आहेत आणि त्या स्तंभांचा भार तोललेला आहे मंडपाचा यक्षांनी. बघू शकता इथे हसरे यक्ष आहे. प्रत्येक स्तंभांवर यक्षांचे शिल्प आहेत आणि त्यावरती इथे प्रत्येक पोजमध्ये म्हणजे वेगवेगळे शिल्प आहे. बघू शकता इथे हातामध्ये मुलाला घेऊन खेळवताना शिल्प आहे. त्यानंतर इथे बघू शकता ताक घुसळताना जसं की शिल्प आहे. त्यानंतर इथे दूध प्राशन करतानाचं शिल्प आहे. त्यानंतर इकडे पोजमध्ये नर्तकीचं शिल्प आहे आणि इकडे सुद्धा खूप सारे शिल्प आहेत. म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथे शिल्प आहेत. जेव्हा आपण गाभाऱ्याकडे जातो तर तिथे वरती जे शिल्प कोरलेलं आहे ते बघून तुमचे डोळे नाही फिरले तर मग सांगा. हे बघा पूर्ण नागाचा हा शेप दिलेला आहे, पूर्ण कोरून हे तयार केलेलं बघू शकता नागाचा फणा आणि त्याच्यामध्ये कदाचित ही विष्णूची मूर्ती असू शकते, बरोबर ना? अच्छा, तर विष्णूचीच मूर्ती तर बघितलं, त्याचे मी तुम्हाला अजून शॉर्ट्स दाखवतोच. खूप जबरदस्त कोरीव काम, म्हणजे वटेश्वर मंदिरापेक्षा इथे जास्त कोरीव काम दिसत आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता देवी देवतांच्या मूर्त्या आहे आणि इकडे आहे विष्णूची मूर्ती, बघू शकता खूप जबरदस्त.
विष्णू मंदिरात सभामंडपाचे छत नक्षीकामाचा अनोखा नमुना आहे. या मंदिरामधील शिल्पकलेवरून भारताची प्राचीन संस्कृती आपणास दिसून येते. मंदिराच्या छतावरील शिल्पकलेचा अनोखा साज चढवण्यात आल्याने एखादी रांगोळी काढल्याचाच आपल्याला भास होतो. गावाचा दुर्मिळ वारसा असलेले हे हेमाडपंथी मंदिर पुरातत्व विभागाने जपावे हीच गावकऱ्यांची अपेक्षा आहे. तर मंडळी, अशा प्रकारे वटेश्वर मंदिराचा ब्लॉग या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. आणि बघितलंच तुम्ही, खूप जबरदस्त मंदिर होतं. खरं तर इथे आल्यानंतर मला वाटलंच नव्हतं की आपला ब्लॉग शूट होईल, कारण की आजूबाजूचा परिसर बघि बघितलाच असेल तुम्ही, खूप गजबजलेला परिसर आहे. त्यामुळे आपल्याला पाहिजे तसे ड्रोन शॉट्स घेता नाही आले. आजूबाजूला खूप सारे झाडं, तारा वगैरे आहेत, त्यानंतर पूर्ण गाव आहे, त्यामुळे जसा पाहिजे तसा नजारा आपल्याला टिपता नाही आला, पण तरी आपण जितकं आपल्याला शक्य होईल तितकं चित्रीकरण केलेलं आहे. तर चला, आता एनर्जी पण गेली. आज एका दिवसात दोन ब्लॉग केले आपण. याच्या आधी आपण कराडेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो आणि तिथून थेट इथे आलेलो आहे, त्यामुळे एनर्जी पूर्णपणे संपलेली आहे. त्यामुळे आता आपण निघूया आणि भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.